टिळकनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 313/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 103 अंतर्गत महिलेच्या खुनाचा गुन्हा काल दाखल झालेला होता. या गुन्ह्याच्या अनुषंगानं आम्ही तपास केला असता सुभाष भोईर या व्यक्तीनं तो खून केल्याची प्राथमिक माहिती आम्हाला मिळालेली होती. त्या इन्फॉर्मेशनवरती वर्कआउट करून आज दुर्गाडी येथून त्याला ताब्यात घेतलेला आहे. त्यानं गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि त्याला या गुन्ह्यामध्ये अरेस्ट केलेला आहे.
का गुन्हा केला होता, काय कारण आहे?
त्याचा आणि तो त्याच्या प्रियसीबरोबर लिव्ह रिलेशनशिपमध्ये राहत होता आणि दोघांमध्ये वाद झाल्यामुळे त्यानं हा गुन्हा केलेला होता. आम्ही गुन्हा दाखल झाल्यापासून साधारणपणे 20 तासाच्या आसपास त्याला पकडलेला आहे आणि त्याची काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे किंवा काही याबाबत आतून तपास चालू आहे.
त्यांचं सांगण्यात केलं.
काल टिळकनगर पोलीस स्टेशनला सदरचा गुन्हा दाखल झालेला होता की महिलेचा मर्डर केलेला आहे त्याच्या बाबतीतचा. ती माहिती मिळाल्यानंतर आम्ही त्याच्यावरती वर्कआउट केलेला होता आणि इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून तिचा जो प्रियकर आहे सुभाष भोईर यानंच तो मर्डर केलेला याबाबतची माहिती मिळाली आणि त्या अनुषंगानं त्याला ताब्यात घेतलेला आहे.
कशा प्रकारे मर्डर?
गळा दाबून त्याचा मर्डर केलेल्याचं सांगितलेलं आहे.
पण कारण काय?